हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? B M S B H M S साठी चॉईस फिलिंग ही आठ तारखेपासून सुरू होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? बी एम एस गव्हर्नमेंट आणि B M S semi government म्हणजेच प्रायव्हेटसाठी दोन हजार पंचवीसचा पहिल्या राऊंडसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय येणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तो पाहणार आहोत. पण आता सांगतो तुम्हाला guys, double A triple C मध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये बी एम एस गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा जास्त गेलेला आहे, तो देखील मी तुम्हाला कट ऑफ शेअर करेल. आणि महाराष्ट्राचा जो आपला पहिल्या दोन राऊंडचा कट ऑफ आहे ना, तो देखील जास्त राहणार आहे. आणि काही विद्यार्थ्यांना वाटत असेल की कट ऑफ खाली येईल, नवीन कॉलेजेस आलेले आहेत, तर हे तुम्ही गैरसमज करून घेऊ नका गाईज. नवीन कॉलेज जरी आले, कट ऑफ हा खाली येणार नाहीये. पहिले तीन राऊंड तरी कट ऑफ हा खाली राहणार नाही. ते कशामुळे ते देखील मी तुम्हाला प्रूफ करेल की कशामुळे कट ऑफ खाली राहणार नाही. कारण की बी एम एस साठी महाराष्ट्रामध्ये किती विद्यार्थ्यांसोबत तुम्हाला कॉम्पिटिशन करावे लागेल ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आलं लक्षात? नवीन कॉलेज जरी आले, कट ऑफ खाली येणार नाही. आता भरपूर जणांनी सांगितलेले आहे की कट ऑफ खाली येईल, नवीन कॉलेज आलेले आहेत, एम बी बी एसच्या सीट्स वाढलेले आहेत. गाईज, अदर स्टेटचं आपल्याला काय करायचंय? आपल्याला मोस्ट इम्पॉर्टंट आहे महाराष्ट्राचं, कारण की आपल्याला महाराष्ट्रामध्ये बी एम एस किंवा एम बी बी एस करायचं आहे. आलं लक्षात? मी सर्व तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगेल, शेवटपर्यंत पहा. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे पहा, पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा म्हणजे डबल ए ट्रिपल सीचा आपला, यामध्ये महाराष्ट्राचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ पहिल्या राऊंडसाठी खूप हाय गेलेला आहे, आता सांगतो तुम्हाला. त्यामुळे आहे ना पंच्याऐंशी टक्के बी एम एस गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ देखील हाय राहणार. तो एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहील दोन हजार पंचवीस साठी आपण तो पाहू, एक्सपेक्टेड कट ऑफ हा, आणि याच रेंजमध्ये राहील बरं का गाईज पहिल्या राऊंडसाठी, आता सांगतो तुम्हाला. ओके, आणि ते कशामुळे ते देखील सांगेल तुम्हाला. ठीक आहे, यानंतर बी एम एस गव्हर्नमेंट प्रायव्हेटचा कट ऑफ हाय कधीपर्यंत राहणार? तिसऱ्या राऊंडपर्यंत, तीन राऊंडपर्यंत हाय राहणार, ते देखील मी तुम्हाला सांगेल, ते देखील सांगेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला क्लिअर करेल. जे विद्यार्थी बी एम एस साठी वेट करत आहेत, ज्या विद्यार्थ्यांना तीनशे वीसच्या खाली मार्क आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, बी एम एस करायचा असेल तर. ओके, यानंतर रियालिटी ऑफ काउन्सिलिंग. आता काउन्सिलिंगचं रियालिटी काय आहे ते देखील मी तुम्हाला क्लिअर करेल. तुम्हाला भले वाईट वाटो, पण जे खरं आहे ते मी तुम्हाला शेअर करतो, ते पण मी प्रूफ वाईज एक्झाम्पल देऊन सर्व, जेणेकरून तुम्हाला समजेल मला काय म्हणायचं आहे. ओके, आणि ज्या विद्यार्थ्यांनी पंधरा टक्क्यासाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे ऑल इंडिया कोट्याचे, महाराष्ट्रातले प्रायव्हेटचे, त्यांच्यासारखे लकी आता कोणीही नाहीये, ते का ते तुम्हाला समजेलच. ओके, आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, डबल ए ट्रिपल सी म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये पंधरा टक्के गव्हर्नमेंट बी एम एस चा कट ऑफ काय आलेला आहे दोन हजार पंचवीस साठी पहिल्या राऊंडचा, आपण तो पाहणार आहोत. पण गाईज हा कट ऑफ आहे ना फक्त आणि फक्त दोनशे सत्तर जागेसाठीच आहे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्राचं सांगत आहे मी, अदर स्टेटचं नाही सांगत, ओनली महाराष्ट्र स्टेट. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, ओपनसाठी चारशे अठ्याहत्तर गेलेला आहे, ओपनसाठी चारशे अठ्याहत्तर. यानंतर एस सी कॅटेगरी तीनशे चौऱ्याण्णव गेलेला आहे, एस टी कॅटेगरी तीनशे त्र्याहत्तर गेलेला आहे. ओबीसी ऑब्लिक सेंट्रल म्हणजे आता आपलं ओबीसी मध्ये जे V J N T one, N T two, N T three या सर्वांसाठी एक साधारणतः चारशे सत्याहत्तर एवढा कट ऑफ गेलेला आहे आणि ईडब्ल्यू एस साठी चारशे अठ्याहत्तर एवढा कट ऑफ गेलेला आहे. Double A triple triple C म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये या पाच कॅटेगरी राहणार, पाच कॅटेगरी. लक्षात समजलं तुम्हाला? आणि नोट पहा गाईज, हा कट ऑफ आहे ना एकतीस एकोणतीस कॉलेजचा कोड आहे आणि हे बीएमएस गव्हर्नमेंटचं कॉलेज आहे, केव्हीटी बोराडीचं कॉलेज आहे जे की धुळ्याला आहे. धुळ्याचा कॉलेजचा कट ऑफ आहे, ह्याचा सर्वात खाली कट ऑफ राहतो. लक्षात? Double A triple C central government महाराष्ट्रामधले जी की दोनशे सत्तर जागांसाठी काउन्सिलिंग असते त्याचा कट ऑफ आहे पहिल्या राऊंडसाठी. लक्षात समजलं तुम्हाला? आता यानंतर पुढचं पहा गाईज, यानंतर पहा महाराष्ट्रामध्ये बीएमएस गव्हर्नमेंटचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड काय येणार आहे मी तुम्हाला ते शेअर करणार आहे. ओके, सो गाईज या ठिकाणी बघा कॉलेजेस आहेत बावीस, ओके, पण सीट्स बघा एक हजार पाचशे सोळा जागा आहेत बरं का, एक हजार पाचशे सोळा यामधल्या दोनशे सत्तर मायनस केले बरं का मी यामधल्या, म्हणजेच फक्त आणि फक्त एक हजार पाचशे सोळा जागेसाठीच गव्हर्नमेंटची काउन्सिलिंग होणार महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना पंच्याऐंशी टक्क्यामध्ये. आलं लक्षात? आता कट ऑफ पहा, एक्सपेक्टेड कट ऑफ दोन हजार पंचवीस साठी बीएमएस गव्हर्नमेंटचा पहिल्या राऊंडचा काय आहे. ओके, सो काही ओपन साठी चारशे पन्नास किंवा चारशे पन्नासच्या वरी राहू शकतो, चारशे पन्नास पर्यंत येईल किंवा चारशे पन्नासच्या वरी राहू शकतो. यानंतर एस सी कॅटेगरी तीनशे अडुसष्ट पहिल्या राऊंडचा कट ऑफ आहे, एस सी कॅटेगरी तीनशे अडुसष्ट राहू शकतो. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे बेचाळीस पर्यंत राहू शकतो, एस टी कॅटेगरी तीनशे बेचाळीस पर्यंत राहू शकतो. यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे बेचाळीस, व्हीजे कॅटेगरी चारशे बेचाळीस, एन टी वन चारशे वीस, एन टी टू चारशे अठ्ठेचाळीस, एन टी थ्री चारशे पन्नास, ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे सत्तेचाळीस, एसईबीसी चारशे पंचवीस आणि ईडब्ल्यू एस चारशे बेचाळीस. हा एवढा कट ऑफ राहू शकतो. आणि हा एवढा कट ऑफ कशामुळे राहू शकतो? फक्त एकच कारण आहे, डबल ए ट्रिपल सी पंधरा टक्के सेंट्रल गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा वाढलेला आहे. तर एक साधारणतः पंधरा ते वीस, जास्तीत जास्त पस्तीस मार्काचाच फरक पडेल गव्हर्नमेंटमध्ये पहिल्या राऊंडसाठी. आताच क्लिअर करतो तुम्हाला, ठीक आहे. याच्यापेक्षा देखील खाली येऊ शकतो, पण एक्सपेक्टेड एवढाच कट ऑफ राहू शकतो गाईज, एक्सपेक्टेड सांगतो तुम्हाला. लक्षात समजलं? आता यानंतर पुढचा टॉपिक काय आहे पहा, तिसरा तिसरा टॉपिक आहे महाराष्ट्रामध्ये B M S semi government, B M S semi government म्हणजेच प्रायव्हेट, प्रायव्हेटसाठी पहिल्या राऊंडचा दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येणार आहे आपण ते पाहणार आहोत. कॉलेजेस आहेत टोटली एकशे चार आणि ओव्हरऑल सीट्स आहेत एक आठ हजार एकशे एक्क्याऐंशी, पण मेरिट प्रमाणे प्रोसेसला किती सीट्स राहणार आहेत त्या आहेत पाच हजार आठशे तेरा विद्यार्थी. फक्त आणि फक्त पाच हजार आठशे तेरा विद्यार्थ्यांना मेरिट प्रमाणे सीट भेटणार आहे बीएमएस प्रायव्हेटची. आता बाकीच्या सीट्स कुठे गेल्या? आठ हजार एकशे एक्क्याऐंशी पैकी पाच हजार आठशे तेरा सीट्स असतील तर बाकीच्या सीट्स कुठे गेल्या ते देखील मी तुम्हाला खाली क्लिअर करेल. तर आता आपण कट ऑफ पाहू. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा प्रायव्हेटचा कट ऑफ पाहतात आपण, बीएमएसचा पहिल्या राऊंडचा एक्सपेक्टेड. ओके, ओपनसाठी तीनशे एकाहत्तर पर्यंत राहू शकतो, नाहीतर त्याच्यावरील, नाहीतर थोडासा खाली येऊ शकतो, जास्त नाही येणार बरं का, तीनशे एकाहत्तर पर्यंत राहू शकतो. एस सी कॅटेगरी तीनशे एक्केचाळीस, एस सी कॅटेगरी तीनशे एक्केचाळीस, यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे आठ, एस टी कॅटेगरी तीनशे आठ, यानंतर व्हीजे कॅटेगरी तीनशे सदुसष्ट, तीनशे सदुसष्ट, एन टी वन तीनशे बासष्ट, एन टी टू तीनशे अठ्याहत्तर, एन टी थ्री तीनशे ऐंशी, ओबीसी ऑब्लिक एसबीसी तीनशे एकोणसत्तर ते त्याच्यावरही राहू शकतो कट ऑफ. यानंतर एसईबीसी तीनशे पासष्ट किंवा त्याच्यावरही राहू शकतो. ईडब्ल्यू एस ला सीट नसते तर त्यामुळे ओपनचाच तुम्ही कट ऑफ धरावा. आलं लक्षात? समजलं तुम्हाला आपण काय डिस्कस केलेलं आहे? बीएमएस सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेटचा फक्त आणि फक्त पहिल्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहिलेला आहे, पहिल्या राऊंडचा. आता पहिल्या राऊंडला सर्व विद्यार्थी एक्झिट, फ्री एक्झिट घेतील किंवा ऍडमिशन घेऊन तीन राऊंड पर्यंत वेट करतील, त्याच्यावरती डिपेंडिंग राहणार पुढची काउन्सिलिंग. आणि सर्व जी काउन्सिलिंग असते ना गाईज, ती सिच्युएशनवरती डिपेंडिंग राहते. विद्यार्थी काय करेल हा, जर विद्यार्थ्याने ऍडमिशन घेतलं तर तुम्हाला सीट नाही भेटणार, जर विद्यार्थ्याने सीट सोडली तर भेटेल तुम्हाला. हे सिच्युएशनवरती डिपेंडिंग असते काउन्सिलिंग. त्याच्यामुळे पहिल्या तीन राऊंडला तुम्ही स्वप्न बांधू नका की तुम्हाला बीएमएस कॉलेज या या स्कोरवरती भेटेल. सिच्युएशन पहा, सीट्स पहा, यानंतरच डिसिजन घ्या तुम्ही. आत्ता सांगतो तुम्हाला. ओके, तीनशे वीसच्या जे खालचे विद्यार्थी आहेत त्यांना स्ट्रे वॅकन्सी शिवाय पर्याय नाही. आता सांगतो तुम्हाला मी, stray vacancy one two three त्याच्यामध्येच त्यांचे चान्सेस आहेत. पण तीनशे वीसच्या पुढचे जे विद्यार्थी आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाही, त्यांना बीएमएस ची सीट शंभर टक्के भेटून जाईल. लक्षात समजलं तुम्हाला? यानंतर आता चौथा टॉपिक पहा गाईज, चौथा टॉपिक जी की मेन आहे, हा इम्पॉर्टंट टॉपिक आहे. याच्यामध्ये तुम्हाला प्रूफ सकट सांगेल मी, मी तुम्हाला का म्हणत आहे नवीन जरी कॉलेज आले तुम्हाला कॉलेज भेटण्याचे चान्सेस कमी आहेत. लक्षात समजलं? आता स्टेप बाय स्टेप पहा. Okay, so guys B M S government private दोन हजार पंचवीसचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ जास्त का राहील महाराष्ट्रामध्ये पंच्याऐंशी टक्क्याचा, आपण तो पाहू. काही नोट्स आहेत त्या क्लिअर करतो, ते केअरफुली ऐका गाईज. लक्षात? सो पहिल्यांदा पहा, गव्हर्नमेंट बीएमएस चे कॉलेजेस आहेत बावीस. ओके, या ठिकाणी सीट्स आहेत एक हजार सातशे शहाऐंशी. ठीक आहे, यामधल्या सीट्स दोनशे सत्तर या मायनस झाल्या. किती? दोनशे सत्तर, कारण की डबल ट्रिपल सी ला गेल्या ना, पंच्याऐंशी टक्क्यामध्ये येणार नाहीत. ओके, सो एक हजार पाचशे सोळा जागाच राहिल्या फक्त बीएमएस गव्हर्नमेंटसाठी महाराष्ट्रामध्ये बावीस कॉलेजसाठी, जे की मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. क्लिअर? पहिला टॉपिक क्लिअर. आता यानंतर पुढचं पहा, एमबीबीएस वेट. आता जे विद्यार्थी एमबीबीएस ला वेट करणार आहेत तिसऱ्या राऊंड पर्यंत किंवा शेवटच्या राऊंड पर्यंत, हा तिसऱ्या राऊंड पर्यंत किंवा शेवटच्या राऊंड पर्यंत जे विद्यार्थी एमबीबीएस ला वेट करणार आहेत असे विद्यार्थी बीएमएस गव्हर्नमेंटचा ऍडमिशन घेऊन, ऐकून घ्या काय म्हणतोय, बीएमएस गव्हर्नमेंटचा ऍडमिशन घेऊन एमबीबीएस चे शेवटचे राऊंड खेळणार. जर त्यांना सीट भेटली तर बीएमएस ची सीट तुम्हाला भेटू शकते, आणि जर त्यांना एमबीबीएस ची सीट शेवटी शेवटी नाही भेटली तर एमबीबीएस गव्हर्नमेंटचे चान्सेस तुमचे कमी राहणार.
सीट्स आहेत एक हजार पाचशे सोळा गाईज, तुम्ही समजून घ्या. आणि विद्यार्थी किती आहेत, आलं लक्षात, समजलं? यानंतर पुढचं पहा, तिसरं. सो जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस चे सर्व राऊंड संपणार नाहीत, जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस चे सर्व राऊंड संपणार नाहीत तोपर्यंत कट ऑफ खाली येणारच नाही. आता सांगतो तुम्हाला, तोपर्यंत कट ऑफ खाली येणारच नाही बीएमएस गव्हर्नमेंटसाठी. आलं लक्षात? ते कशामुळे ते देखील मी सांग-, सांगतो तुम्हाला. सो गाईज, बीएमएस प्रायव्हेटसाठी जोपर्यंत स्टुडंट, आता बीएमएस प्रायव्हेटचा देखील प्रॉब्लेम काय आलेला आहे, जोपर्यंत विद्यार्थ्यांना बीएमएसच्या गव्हर्नमेंटचं कॉलेज भेटणार नाही असे विद्यार्थी प्रायव्हेटची सीट घेऊन ठेवणार. आलं लक्षात? आणि एमबीबीएसचा प्रयत्न करणारे विद्यार्थी गव्हर्नमेंटची बीएमएसची सीट घेऊन, घेऊन ठेवणार. त्याच्यामुळे आहे ना कट ऑफ खालीच राहणार नाही, वरीच राहणार, खाली येणारच नाही तीन राऊंड तरी. आणि एमबीबीएसचे सर्व राऊंड संपले की यानंतर मग विद्यार्थी अदर स्टेटला जातील किंवा रिपीटला जातील किंवा आपलं आपलं बीएमएस गव्हर्नमेंट करतील, सर्व जे काय असेल ते त्यांचा त्यांचा डिसिजन. आलं लक्षात? तर बीएमएस प्रायव्हेटला लाग म्हणजे गव्हर्नमेंटला लागत नाही तोपर्यंत प्रायव्हेटचा कट ऑफ खाली येणार नाहीये. आणि तीनशेच्या विद्यार्थ्यांनी, आता म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना मी अगोदर सांगितले ना, तीनशे किंवा तीनशे वीसच्या खालच्या विद्यार्थ्यांना स्टे वॅकन्सीमध्ये चान्सेस आहेत, तर तुमचे त्यावेळेसच चान्सेस आहेत. पहिले तीन राऊंड तीनशेच्या खाली कट ऑफ येणार नाही, आता सांगतो तुम्हाला. पहिले तीन राऊंड तीनशे वीसच्या खाली येणार नाही, तीनशे वीसच्या कट ऑफ खाली येणार नाही. अहो दोन ते तीन मार्काचा फरक पडतो काही, जास्त नाही सो पडत. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचं पहा, शेवटचा टॉपिक आहे गाईज, रजिस्ट्रेशन स्टुडंट. पहा गाईज, तुम्हाला एक इम्पॉर्टंट काय आहे ह्याच्यामध्ये, तुम्ही काउन्सिलिंग करत असताल तर रजिस्ट्रेशन किती विद्यार्थ्यांनी केले आहे पहा, प्रोसेस कशी राहील समजून घ्या तुम्ही, आणि ती प्रोसेस काय आहे मी तुम्हाला एक जस्ट थोडक्यात समजून सांगेल, जेणेकरून तुम्हाला समजेल मी काय म्हणणार आहे तुम्हाला. ओके, आलं लक्षात? सो गाईज, पहिल्यांदा पहा, महाराष्ट्रामध्ये पंच्याऐंशी टक्क्यासाठी किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे? साठ हजार एकवीस. किती? साठ हजार एकवीस. यामध्ये बीपीटीएच चे विद्यार्थी नाहीयेत, एमबीबीएस, बीएमएस, बीडीएस, बीयूएमएस, बीएचएमएस या सर्व हे सर्व विद्यार्थी आहेत. ओके, आता क्लिअर करतो. यानंतर गव्हर्नमेंटसाठी साधारणतः सहा हजार तीनशे जागा आहेत, एवढ्या जागा नाहीयेत, जस्ट नवीन कॉलेज वगैरे धरून मी पकडले. यानंतर प्रायव्हेटच्या तीन हजार वीस जागा आहेत, तीन हजार दोनशे वीस जागा, आणि डीम्डच्या दोनशे दोन हजार पाचशे जागा आहेत. तर डीम्डला जास्त विद्यार्थी घेत नसतात, तर उद्याच तुम्हाला सांगतोय मी समजून. ओके, तर बारा हजार वीस जागा, किती? बारा हजार वीस जागा या सर्व. आता जाऊ द्या, बारा हजार वीस जागा पकडू नका, जाऊ द्या, तुम्ही काय करा, तेरा हजार विद्यार्थी पकडा, तेरा हजार विद्यार्थी, तेरा हजार. आता यामधले महाराष्ट्राचे पण विद्यार्थी, महाराष्ट्रामध्ये पण लागणारे लागलेले विद्यार्थी आणि ऑल इंडियामध्ये पण लागलेले विद्यार्थी महाराष्ट्राचे बरं का. आलं लक्षात? समजलं तुम्हाला किती? तेरा हजार विद्यार्थी. या ठिकाणी तेरा हजार विद्यार्थी आपण मायनस करायचे. नाव सत्तेचाळीस हजार विद्यार्थी रिमेनिंग राहिले. किती? सत्तेचाळीस हजार विद्यार्थी राहिले. आलं लक्षात? सत्तेचाळीस हजार विद्यार्थी. ठीक आहे.
सो बीएमएस साठी किती कॉम्पिटिशन राहिलं? सत्तेचाळीस हजार. आता यानंतर पुढचा टॉपिक पहा. यामध्ये काय आहे, लाईक तीन हजार ते चार हजार विद्यार्थी बीएमएस ला ऍडमिशन घेणार समजा अदर स्टेटमध्ये. किती? तीन ते चार हजार. मी जास्त सांगत आहे तुम्हाला, ह्याच्यापेक्षा जास्त विद्यार्थी जात नाहीत, ह्याच्या खालीच राहतात, एक दोन दोन जास्तीत जास्त अडीच हजार राहतात. जस्ट मी सांगतोय समजून तुम्हाला की तीन तीन ते चार हजार जरी विद्यार्थी गेले, तीन ते चार हजार जरी विद्यार्थी गेले तरी किती विद्यार्थी राहणार बाकी आणखी महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगमध्ये? त्रेचाळीस हजार एकवीस विद्यार्थी राहणार. किती? त्रेचाळीस हजार एकवीस विद्यार्थी कॉम्पिटिशन मध्ये राहणार. अदर स्टेटला देखील बीएमएस ला पाठवलं बरं का मी, आलं लक्षात, समजलं? आता यानंतर पुढचं पहा, बीडीएस साठी तीन हजार पाचशे शहात्तर सीट्स आहेत महाराष्ट्रामध्ये, गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट म्हणून, आलं लक्षात? आणि डीम्ड, ओके, सो डीम्डच्या आठशे जागा आहेत, घेतील ना घेतील नाही सांगत, पण मी धरेल तरी मी तुम्हाला यामध्ये समजून सांगण्यासाठी धरत आहे. ओके, सो गाईज नाव यामधले ह्या सीट्स मायनस झाल्या सर्व, तर एकोणचाळीस हजार चारशे पंचेचाळीस विद्यार्थी राहिले परत. किती? एकोणचाळीस हजार चारशे पंचेचाळीस विद्यार्थी परत कॉम्पिटिशन मध्ये राहिले. आलं लक्षात, समजलं? आता यानंतर पुढचं पहा, आता बीएचएमएस, आता बीएचएमएस पण घेऊ आपण. आता बीएचएमएस साठी एक साधारणतः साडेतीन ते चार हजार सीट्स आहेत, पण मी वाढवून सांगत आहे तुम्हाला, एक पाच हजार वीस सीट विद्यार्थी पकडा. किती? पाच हजार वीस सीट्स पकडा. आलं लक्षात? सो न्यू कॉलेज धरून पण, नवीन कॉलेज सर्व धरून पण, तर किती? पाच हजार वीस पकडा. तर मग किती राहिले आता? चौतीस हजार राहिले. किती? चौतीस हजार विद्यार्थी राहिले. B D S, B M S, M B B S other state सर्व करून किती? चौतीस हजार विद्यार्थी राहिले. आलं लक्षात? सो नोट, हा नोट बघायची, बीएमएस प्रायव्हेट साठी, बीएमएस प्रायव्हेट साठी आठ हजार एकशे एक्क्याऐंशी जागा आहेत, आठ हजार एकशे एक्क्याऐंशी जागा. ओके, सीट्स आहेत आठ हजार एकशे एक्क्याऐंशी. गव्हर्नमेंटच्या एक हजार सातशे शहाऐंशी जागा आहेत. ओके, आलं लक्षात? हे क्लिअर करतो, गव्हर्नमेंटचं तुम्हाला जे सांगतोय. आता यामध्ये आहे ना आठ हजार एकशे एक्क्याऐंशी मध्ये I Q ला म्हणजे तिप्पट फीस नुसार किती जागा गेलेल्या आहेत? एक हजार दोनशे सव्वीस जागा गेलेल्या आहेत. तर या मेरिटमध्ये येणार नाहीत, आता सांगतो तुम्हाला, हे विद्यार्थी घेतील न घेतील त्याचं डिसिजन आहे, आणि या सीट्स दुसरीकडे देण्यात येत नाहीयेत. ओके, यानंतर ऑल इंडिया कोटा पंधरा टक्क्याचा एक हजार एकशे बेचाळीस जागा आहेत. किती? एक हजार एकशे बेचाळीस. सो मेरिट प्रमाणे महाराष्ट्रामध्ये बीएमएस प्रायव्हेटसाठी फक्त आणि फक्त पाच हजार आठशे तेरा विद्यार्थी वेटिंग वरती आहेत. किती? पाच हजार आठशे तेरा विद्यार्थ्यांनाच सीट भेटणार मेरिट प्रमाणे, I Q all India quota सोडून. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? म्हणून नवीन जरी कॉलेज आले, आणखीन पाचशे सहाशे जरी जागा वाढल्या तर विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन पहा किती विद्यार्थी आहेत. त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना तीनशे वीसच्या आत आहेत त्या विद्यार्थ्यांना सिच्युएशन वरतीच थांबावं लागेल. जोपर्यंत महाराष्ट्राचे एमबीबीएस चे राऊंड होत नाहीत तोपर्यंत काय कट ऑफ खाली येणार नाही, आणि जोपर्यंत बीएमएस चे तीन राऊंड होणार नाही तोपर्यंत बीएमएस प्रायव्हेटचा कट ऑफ कसा राहील ते कुणीही सांगू शकणार नाहीये. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? यानंतर शेवटचं पहा गाईज, नवीन कॉलेज जरी आले, कट ऑफ आहे ना स्ट्रे वॅकन्सीलाच खाली येणार. काही असो काही असो, कुणी कितीही सांगू, नवीन कॉलेज आले, सीट्स वाढल्या, कट ऑफ आणखीन खाली येणार. अरे बाबा, सीट्स पहा किती आहेत, विद्यार्थी किती आहेत, कॉम्पिटिशनला विद्यार्थी किती कॉम्पिटिशन करणार आहेत, कोणते विद्यार्थी काय कोर्स करणार आहेत, त्याच्यावरती सर्व डिपेंडिंग राहते ना. आपण काही सांगतो त्याच्यावरती डिपेंडिंग नाही राहणार. आता मी तुम्हाला एक्सपेक्टेड कट ऑफ सांगितलेला आहे. आता एक साधारणतः नव्वद टक्के तरी एवढा कट ऑफ राहू शकतो का? नव्वद टक्के, दहा टक्के नाही तर नाही. कारण की तुम्हीच पहा डबल ए ट्रिपल सीचा कट ऑफ किती राहिलेला आहे. तुम्ही असा विचार करू शकत नाहीत ना की शंभर दीडशे मार्कांनी कट ऑफ खाली येईल. त्यामुळे हा एक्सपेक्टेड कट ऑफ राहू शकतो दोन हजार पंचवीसचा पहिल्या राऊंडला बी एम एस गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटसाठी. हा लक्षात. आता कॉलेजची लिस्ट याद्या तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल की कसं तुम्हाला अरेंज करायचं आहे आणि पंधरा टक्क्याची देखील तुम्हाला लिस्ट मी शेअर करेल. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? यामध्ये काय विचारायचं असेल तर तुम्ही मेसेज किंवा कॉल करून मला विचारू शकता. मी माझा खाली नंबर दिलेला आहे आणि कमेंटमध्ये विचारायचं असेल तर विचारू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांनी पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा महाराष्ट्राचा प्रायव्हेटचा भरलेला आहे, अशा विद्यार्थ्यांनी त्यांची ऑल इंडिया रँक टाकणे आणि तुम्हाला कोणतं कॉलेज भेटतं, कशी लिस्ट टाकायची, मी तुम्हाला ते कमेंटमध्ये सांगेल. लक्षात समजलं? जर काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.